अ, नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण अ, भेंडीच्या प्लॉटमध्ये आलेलो आहे. या ठिकाणी भेंडी लागवड होणार आहे आणि भेंडीची लागवड करीत असताना ही काही मलचिंग पेपर या ठिकाणी अ, ठेवलेले आहे. तो मलचिंग पेपर जवळपास साडेतीन फुटाचा हा अंतर आहे, साडेतीन फुटाचा. तर या ठिकाणी अ, प्रगतील शेतकरी आहेत आणि हा जो अंतर आहे जवळपास दीड फुटाचा, किती दीड फूट आहे ना, सव्वा सव्वा फुटाचा अंतर आहे. तर भेंडी लागवड करण्याची ही जी पद्धत आहे तर खूप अत्यंत चांगली पद्धत आहे आणि कमी खर्चामध्ये जास्त उत्पन्न देणारी ही टेक्निक आहे. आणि विशेषतः विशेषतः अं, ही जे ही जी टेक्निक आहे या टेक्निकमध्ये तुम्हाला झिगझॅग सुद्धा वापरायची आहे. बघा हे परत एकदा, म्हणजे या ठिकाणी अर्धा फूट ही नळी आहे, या ठिकाणी अर्धा फूट नळी आहे, तर झिगझॅग मेथड आहे. तर तुम्ही तुम्ही मल्चिंग लावत असाल तर अशा पद्धतीने अं, भेंडीची लागवड करा. कारण हा जो हे- याला काय म्हणतो आपण? हम्म?
ग्लास.
हा, हे छोटे ग्लास तुम्ही बनवून घेऊ शकता मार्केटमध्ये आणि वर एक तार आहे तर त्या आणि थोडंसं तुम्ही गरम करून अशा पद्धतीने बिया अं, या ठिकाणी लावू शकता. तर अशी टेक्निक वापरा. धन्यवाद.